नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
केंद्र सरकारच्या पुरस्कृत अमृत 2.0 योजनेअंतर्गत निपाणी शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल ला प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. निपाणी शहरात 2025 पर्यंत पाण्याची कमतरता राहणार नाही याची खात्री करणे व जवाहर तलावातील पाणीसाठा वाढवण्यासाठी नळंदा एनजीकॉन प्रायव्हेट लिमिटेड, पटना, बिहार यांच्यासोबत करार करण्यात आला आहे. प्रस्तावित जॅकवेल वेदगंगा नदी ते जवाहर तलावापर्यंत अंदाजे 7.70 किलोमीटर लांबीची पाईपलाईन बसवली जाईल आणि खोदलेला रस्ता पुन्हा डांबरीकरण करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या अमृत 2.0 योजनेअंतर्गत 32.83 कोटी रुपयांमध्ये केंद्र सरकारचा वाटा 50% आहे. राज्य सरकारचा वाटा 40% आहे, तर संबंधित नगरपालिका निपाणीचा वाटा 10% असून 2025 पर्यंत जवाहर तलावातील पाणीसाठा वाढवण्यासाठी वेदगंगा नदीपासून वेगळी पाईपलाईन बसवून तलाव पाण्याने भरण्यासाठी प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला आहे. शहरात 24/7 पद्धतीने लोकांना पाणी पुरवण्यासाठी 10 लाख लिटर पाण्याची ओव्हरहेड टँक व 5 लाख लिटर पाण्याची ओव्हरहेड टँक अक्कोळ रस्ता, हुडको कॉलनी येथे निर्माण करण्यात येईल. दोन ओव्हरहेड टाक्या बांधल्या जातील. पावसाळ्यात यमगर्णी जॅकवेलला जाण्यास कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून मुख्य रस्त्यावरून 5 मीटर रुंद, 30 मीटर लांबीचा पूल बांधला जाईल आणि लवकरच काम सुरू केले जाईल, अशी माहिती माजी मंत्री आणि निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली आहे. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.